सेमी 5 सुटला.
लक्ष दे.
आणि सेमी 5 मध्ये 7 गाड्या, 2 गाड्या बाद. फायनलला कोण पात्र होतोय बघूया. तास क्रमांक 3 का 4 का 5, कोण झालं सेमी फायनल साठी पात्र? नरवणे मैदानातील सेमी 6 सुटला. 6 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये फायनलला कोण पात्र होतंय? 4 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 3 नंबर. तर फायनलला पात्र झाल्या. 3 शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये फायनलला कोण पात्र होतंय बघूया. 4 नंबर, 7 नंबर, 4 नंबर की 7 नंबर, 7 नंबर. गाडी विजय झालेली आहे.